A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अगस्ती सहकारी साखर कारखान्याच्या बाळासाहेब नायकवडी यांची बिनविरोध निवड. अहमदनगर जिल्ह्यातील सहकार क्षेत्रातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांची कामधेनू समजल्या जाणाऱ्या अगस्ती सहकारी साखर कारखान्याच्या रिक्त असलेल्या एका जागेसाठी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब नायकवडी यांचा एकमेव अर्ज काल प्राप्त झाला. त्यामुळे या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकारी जिल्हा उपनिबंधक गणेश पुरी यांनी त्यांची निवड बिनविरोध करण्यात आली. खरं तर या ठिकाणी आरपीआयने एक जागा आम्हाला द्यावी अशी मागणी निवडणूक काळात व निवडणुकीनंतर विद्यमान अध्यक्ष सीताराम पाटील गायकर यांच्याकडे केली होती. त्यानंतर ओबीसी समाजाचे नेते स्वर्गीय मीनाजाची पांडे यांचे दुःखद निधन झाल्याने ही जागा रिक्त झाली होती. या जागेवर काँग्रेसच्या हक्काची जागा असल्यामुळे या जागेवर काँग्रेसने आपला हक्क दाखवला, त्यामुळे या ठिकाणी जागा बिनविरोध झाली. या अगोदर देखील नायकवडी यांनी आदर्श सहकारी कारखाना संचालक पदक भूषवले असून त्यांनी साखर भ्रष्टाचार यासारखे अनेक प्रकरण उघड केले होते. नायकवडी कारखान्यात गेल्यानंतर अनेकांचे धाबे दणाणले आहे. त्यामुळे अगस्ती सहकारी साखर कारखान्यासाठी आपण प्रशासनावर आपली पकड कायम राहणार असून ही संस्था तालुक्याची मातृसंस्था असून चोरांना स्थान देणार नाही. जो कोणी संस्थेच्या बाबतीत चुकीचे काम करेल त्याला जागेवर उत्तर देणार असल्याचे नायकवडी यांनी बोलताना सांगितले. तर शेतकऱ्यांचे पेमेंट देखील लवकरच आम्ही वर्ग करू. केंद्र व राज्य सरकारच्या माध्यमातून अगस्तीला सहकार्य झाले असून ही तालुक्याची मातृसंस्था असून या संस्थेच्या हितासाठी मी प्रयत्न करेल. चुकीच्या गोष्टीला प्राधान्य देणार नाही. त्याच ठिकाणी आपण अधिकारी असो किंवा संचालक असो त्यांना त्याच ठिकाणी आपण उत्तर देऊ असा सणसणीत इशारा देखील त्यांनी दिला आहे. A V P news Sunil Shenkar, Akole, Ahmednagar.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.